नमस्कार. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला, तुमच्या परिवाराला हे वर्ष दोन हजार चोवीस सुखाचे, समृद्धीचे, आरोग्यदायी आयुष्य लाभो ही साईचरणी प्रार्थना. Shree Sai Pratishthan Pune या संस्थेच्या वतीने यावर्षीसुद्धा ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनात मी सौ शामल अविनाश कामत सहभागी होत आहे. या कवी संमेलनाचे आयोजन Shree Sai Pratishthan Pune या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजयभाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलन यामध्ये मी सौ शामल अविनाश कामत, पलावा, डोंबिवली, महाराष्ट्र येथून कविता सादर करत आहे. विषय: नवीन वर्षाच्या दिवशी संकल्प करूया. शीर्षक: नववर्षाचे स्वागत आणि संकल्प. नववर्षाची सुरुवात करू विसरून सारी निराशा. चला सर्व मिळून करूया नवा संकल्प, नवी धरू अभिलाषा. धर्म जाती भेद नष्ट करूया, गुण्या गोविंदाने मिळून राहूया सारे. भारतात माणुसकीचे नित्य सदा वाहते प्रेम आपुलकीचे वारे. वृक्षारोपण करून फुलवूया सगळीकडे हिरवेगार रान. कष्ट व मेहनतीचे पिकवूया बाग बगीचे, शेतमळेही छान. राहूनी स्वतः स्वच्छ सदा ठेवूया स्वच्छ घर परिवार. थोरांचे संतांचे आणूया आचरणात दिलेले छान सुसंस्कार. अन्याय अत्याचाराविरुद्ध फोडूया वाचा. माता भगिनींचा वाढवूया आत्मसन्मान. नवीन वर्ष संकल्प सिद्धीस नेण्यास नव्या जोमाने नव्या उमेदीने करूया जीवाचे रान. धन्यवाद.